इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें वन बी एच के फ्लैट, मजरेवाड़ी, सोलापुर.
सोलापूरहून मुंबईला जाणाऱ्या सिद्धेश्वर एक्सप्रेसमधील एका प्रवाशाच्या बॅगेमधून सुमारे पाच कोटी रुपये किमतीचे पाच किलो सोने चोरीला गेल्याची घटना घडली. सहा ते सात डिसेंबरच्या मध्यरात्री सोलापूर ते कल्याण स्थानकादरम्यान ही चोरी झाल्याची फिर्याद रेल्वे पोलिसांकडे नोंद झाली आहे. अभय कुमार जैन, राहणार गोरेगाव, मुंबई, हे त्यांच्या मुलीसोबत A C coach A one berth क्रमांक एकावन्न आणि एकोणपन्नास येथे प्रवास करत होते. सोबत दोन ट्रॉली बॅग होत्या, ज्यामध्ये अंदाजे पाच किलो सोने होते. बर्थच्या खाली लॉक करून ठेवले होते. सात डिसेंबरला कल्याण स्थानकाजवळ पोहोचण्यापूर्वी अभय जैन यांना जाग आली. त्यावेळी बॅग जागेवर नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी त्वरित तिकीट निरीक्षक विक्रम मीना यांना संपर्क केला. रेल्वे मदत सेवेलाही माहिती दिली. सकाळच्या सुमारास गाडी दादर रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यावर आरपीएफ कर्मचाऱ्यांनी जैन यांची तक्रार ऐकली. तातडीने प्राथमिक चौकशी करत तिकीट निरीक्षकांच्या अहवालाची नोंद घेण्यात आली. घटनेचे ठिकाण कल्याणजवळ असल्याने दादर आरपीएफ आणि जीआरपीने जैन यांना पुढील कारवाईसाठी कल्याण जीआरपीकडे पाठवले. पुणे आणि सोलापूर विभागांना या घटनेची माहिती देण्यात आली. कल्याण जीआरपी या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.